का जीव त्या हत्तीमध्ये राहाय का? जीव त्या हत्तीमध्ये राहीन का तो? हे असं खेळण्याची अशी वाट लावायची अशी. हे बघा, हे बघा. बाबा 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 बाबा, काय खडून नाही बाबा बाबा बाबा, हत्तीच गेला आता. ब्रुनो पहा, सकाळ सकाळ ब्रुनोची मस्ती चालली. त्याचे काय आता समजा याच्यामध्ये जीव नाहीये म्हणून ठीक आहे, निर्जीव आहे ते. सजीव असतं तर काय झालं असतं रे गदड्या. लईच बंड्या वाईट आहे गड्या, लई फार बंड्या वाईट आहे. ब्रुनो शेख, चला बाहेर चला, बाहेर चला, चल बाहेर चल, बाहेर चल, चल बाबा चल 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 ब्रुना.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते एका नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मीराताई ब्लॉग. आता आपल्याला तिथे गेल्यावरच कळणार आहे की काम काय आहे. काल तुरीचं बैलगाडी बैलगाडी बघा असं असतं. आता तिथे गेल्यावर कळेल नेमकं काम काय. तुरी मोडायच्या, कांदा काटायचा. आता तुरीची हौस तर फिटली बाई माझ्या, मला नकोच वाटतं तुरी मोडायला. सगळं खवाटे रे खवाटे, बरगड्या दुखत. पहा, आज मी असं कांदा काटायला आलेले आहे. बऱ्याच लोकांच्या वेगवेगळ्या विळ्या आहेत, तर मला तर मुळात विळी धरताच येत नाही. पण पहा, मी अशी विळी ठेवली, खाली दगड ठेवला आहे, वरती कांद्याची पात ठेवून मांडीच्या खाली ठेवली, अशी धरली आणि मांडी घालून एक पाय <laughs> त्याच्यावर ठेवायचा, अशी अर्धी मांडी. आणि मग हे बघा, असा शेंडा धरायचा, असा बुडका कापायचा पातीचा, असा शेंडा आणि बुडका असा कापण्याचा. हे माझं सेकंड टाईम आहे. याच्या आधी एकदा काटली होती आणि आता एकदा. असं गोल करायचं, गोल पिळा घालायचा आणि असं काटायचा आणि असा शेंडाने द्यायचा कांदा टाकून. असं आहे बघा, असे गोल कापले जातात कांदे. असं समोरच्या बुडक्याला पिळ्या घालून असं कापायचे हे बघा अशा प्रकारे. आणि हे पहा असे आपले कांदे. हे पहा, मी पण एवढ्या मागे पण नाही राहत आणि जास्त पुढं पण नाही राहत जात मध्यस्थरी. असे कांदे काटायचे चाललेले पहा. हे मी बऱ्याच बायका आहेत अजून.
आणि आता ह्यांचे पहा, मी तुम्हाला यांच्या दुसऱ्यांचा कांदा दाखवते जवळनं. हे आमच्या दुसऱ्या वहिनी आहेत त्या. पहा, यांनी हातात काय घातलं नाही आहे.
मोठा तरी कांदा घेऊ दे.
मी जर हातात जर काही नाही घातलं ना तर मी माझा हातच कापून घेईन.
हे बघा, अशा प्रकारे कांद्याची कटिंग असते.
ते माझा त्या विळीचा मारा ते ग्लब वरती जातं म्हणून समजून येत नाही.
ह्याला म्हणतात कांदा काटायचा. बघा किती स्पीड आहे हाताला.
बघा किती ह्या किती पटापट कापतात आहे का यांचं, फार झटकीपट काम चालू आहे बघा,
ए बाई, घ्यायचा ना विळीने बोट कापून बघा. खरंच बायका फारच स्मार्ट आहेत. आणि हे बघा कांदा कसा कापला गेलाय.
सहजच आहे. फक्त कांदा वडायचा आणि फेकायचा, कांदा वडायचा त्या विडीवरती वडून घ्यायचा, फेकायचा.
कांद्याच्या शेतामध्ये पूर्ण दिवस गेलेला आहे आज कांद्याच्या शेतामध्ये.
शेतामध्ये दिवस गेलेला आहे.
आणि हे बघा दिवस मावळायला पण चाललेला आहे. मी ग्लब घातले तेवढे फाटलेत मला कांदा कापता कापता. हे वार ह्या ग्लबने ना वार सहन केले, त्यांनी स्वतःच्या अंगावर वार घेतलेले आहेत ह्या ग्लबने, म्हणून तो अशा प्रकारे फाटलेला आहे. कुणाचा आहे हा कांदा? अजून एवढा काढायचा आहे बघा,
युवराजचा कांदा आहे, छोटासा भाव आहे.
हा एवढा कांदा आहे, आणखीन एवढा कांदा आहे, पण काय माहिती हा कधी निघतोय. कांदाच कांदा आहे ह्या लोकांना, कांद्याचे मालक कांदाच कांदा. उद्या निघणार आहे का? आलाय वाटतं, काय माहिती कधी काढायला येतो, मला काय याची काय कल्पना नाही आहे. हे बघा हे कांद्याचं रान पण, हे पण बाकी आहे.
अलीकडं पिकू कोंबड्याचा.
मित्रांनो आपण कांदा काटून आलेलो आहोत. मागच राहा असं. आणि दिवसभर कांदा काटायचे म्हणल्यावर हे मानपाट सगळं एक होऊन जाते, असं खाली वाकून वाकून वाकून. म्हणजे बघून म्हणजे नुनून म्हणजे बुकू, हे माझे बाळ आहे का तुम्हाला? एवढं सुंदर आणि गोड गोड बाळ आहे का तुमच्याकडे? असे बाळ आहे का? हे संध्याकाळी बघा असं बाळ आहे का तुम्हाला? हे असं बाळ, असे बाळ आहे का तुम्हाला? असे सुंदर सुंदर गोड गोड बाळ आहे का तुम्हाला? आमचे बाळ बघा, आम्हीच दिवसभर नसलो ना, आमच्या बाळाला वाटतं मम्मी कुठे गेली मुंबईला. Waka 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 waka. बाळा पप्पी दे मला, पप्पी दे, गालाला पप्पी दे, पप्पी दे, बास. लय हुशार आहे बाळ माझे, लगे पप्पी देते माझे बोल म्हणून. आता ना संध्याकाळी फार अशी मस्ती राहील, फार आमची मस्ती. फाईट मारू, अशी फाईट मारू. व्हिडिओ चालू आहे ब्रुनो. हां, तू मस्ती केली ना सगळेजण बघतील, आपले मित्रमैत्रिणी सगळे बघतील व्हिडिओ, आणि मग तुझ्या नावाची टीका करतील, म्हणतील हे ब्रुनो वेडा आहे, वेडा आहे, वेंदळा आहे, ह्याला कळत नाही, ह्या कळत नाही थंड थंड नोजला, हे थंड थंड नोजला कळत नाही, हे भुंगे भुंगे काळे डोळे, समोशासारखं तोंड, दोन डोळे.
खा एकदाशी, खा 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 खा. तो म्हणतो, मैं कच्चा मटन नहीं खाता. नहीं खाता तो कच्चा मटन. अरे मेरे बाबडे. घरी राहणंच बरं आहे बाई. आपल्याला वाटतं, मला असं वाटतं मित्रांनो, रोज कामाला जावं, रोज असं रानात लोकांच्या बिकाच्या, पण नाही वा, हवा टाईट होते कामाला गेल्यावर. खरंच बाबा, शतशः प्रणाम त्या मावल्यांना जे नेहमी करतात. सवय लागते हो, असं काही नाही. पण एक मात्र आहे, लय भारी रानामध्ये अशी पंगत बसलेली, तुम्हाला काय सांगावं. मी म्हटलं व्हिडिओ काढावा, पण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं. मी कोणाचे चेहरे नसते काढले बरं का, पण लंच टाईम सगळा काढणार होते मी. असा मोठा राऊंड बसलेला जेवायला, आपल्या हॉलमध्ये जागाच पुरली नसते, असा मोठा राऊंड नुसता गोल. मला माहीत नाही किती बायका होते, मला तर अंदाजच नाही आहे. तरी पण मी मोजण्याचा प्रयत्न करते. मी एक, माझ्या बाजूला प्रत्येक दोन, ती तीन, आणि मग ती 10-15 बायका असतील अंदाज, म्हणजे 10-15 सुद्धा असतील बाई, मला माहीत नाही. आणि सगळ्या त्या म्हणजे असे बाहेरच्या परक्या आणि असे परकं म्हणावं तर त्यात कोणीच नाही, सगळ्या गुंता, रेशमी गुंता. माझा मावस भाऊ, त्यांच्याच कांदा काटायला गेलेलो आम्ही आज. मी, त्याची चुलत बहीण, त्याच्या भाऊजया त्यांच्या भावकीमधल्या, म्हणजे हे असे सगळे घरचेच म्हणा, बाहेरचं कोणीच नाही. आणि खूप छान, खूप छान आपल्याला पण सगळेजण मान सन्मान देतात. त्या ज्या चुलत भाऊजया त्या पण आपल्याला ताई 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 करतात. माझ्या मावस भावाच्या चुलत भाऊजया खूप छान त्या सगळ्या, आणि एकापेक्षा एक वरचढ आहेत त्या पण कामाला पण. अरे बापरे, असं कोणालाच ऐकणार नाही त्या. आपण इथे तर त्या कुठे, आणि असं बारीक बघणार नाही कामामध्ये वगैरे, असं मिळून मिसळून सगळे खूप छान चांगल्या लोकांमध्ये माझा दिवस गेला आणि जातोय. 2 दिवस झालं. आठवणीत राहतात ना माणसं. ही माणसं खरंच खूप चांगली माणसं, बायका खूप चांगल्या, मेहनती बायका आहेत. त्यांच्या घरी पण किती पण कामं करत असतील बाई खरंच. एक आहे, त्यांचं नाव त्या वहिनीचं रुक्मिणी वहिनी, त्या थोडंसं माझ्यापेक्षा जरा उंचीला त्या कमीच आहे, पण कामाला सगळ्यात आघाडीवर त्याच असतात.
हा मग सत्यजित सुर्वे
बघा जेवताना पण ब्रुनो, आणि हे बघा मी असा हातावर घेतलेला आहे, मी गोड भात केलेला आहे. ब्रुनोला वाटतं आता मी त्याला सोडून जाणार आहे. मी सोडून नाही जाणार. असा करतो मी दिवसभर बाहेर असले ना, असं माझं हे माझं लेकरू कोकरू, हे माझं लेकरू कोकरू.
कोणाला हात उचलणार नाही. मग बायकोला दिलेला शब्द कसं मोडणार?
अच्छा, खूपच ऐकताय की बायकोचं.
मग बायको पुढे कोणाचं काय चालतंय होय?
तू बाळा बस इथे, बस.
यार काय झालं? कोणी केली अवस्था अशी तुमची? त्या पंकजनं आपल्यावरच गेम केला पाहिजे.
बघू ती प्लेट बघू रिकामी.
सत्यभर पोलीस होतं हे आपल्याला सांगितलंच नाही.
कशाला गोड आहे नको ते खाल्लंय त्यांनी तर काय तुझं
तर गावलोच असतो आपण. मला बी
येड्यासारखं करते नुसतं.
बघा मित्रांनो कसा आपला ब्रुनो करतो.
कोण आहे ती.
व्हिडिओ चालू आहे,
पंकजला येऊ दे, त्याला विचारतो मी बरोबर.
व्हिडिओ चालू आहे ब्रुनो.
काय विचारणार होता? बोल ना, काय विचारणार होता?
शिस्तीमधला बाबू.
अहो पंकज शेठ, तुम्ही का आमच्या पोरांचा गेम करायचा ठरवला होता का? म्हणजे?
एवढं बघा, दिवसभर काम करते,
मला कळलं कुठून ते, पण जिथून कुठून कळलंय ना त्या साफ खोटं आहे.
दुपारी झोप होत नाही आहे,
आणि ज्याने कोणी सांगितलं ना ती एक नंबरची खोटारडी व्यक्ती आहे.
तरी पडल्या पडल्या झोप लागत नाही आहे.
अच्छा, म्हणजे तुझे नाना खोटारडे आहेत?
8:30 वाजले,
नाना नाना बोलत तुला हे सगळं? त्याच्यात तर
8:30 वाजले. म्हणलं थोडंसं वाचन करावं, थोडं सिरियल बघावं.
नानांना काही बोललास ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव. काय लक्षात ठेवायचंय कोणाला?
काय एक दोन दिवस जाईल अजून, परत नाही कुठे जायचं आपल्याला. काय ब्रुनो बघा किती शांत झोपला.
ते श्रद्धा ना, तिला किडनॅप केलं होतं ना, त्यांना पोलिसांनी पकडलं.
मी पण विचार करते, खरंच कोणी सांगितलं तरी नको आहे आपल्याला जायला.
आता तुम्ही टेन्शनच नका घेऊ, तुमच्यावरचे सगळे आरोप उचलले जाणार. म्हणजे
झाले आपले
सर, आता तुम्ही निश्चिंत राहा. मी तर तुमच्या खरेपणाचे आणि कौतुकाचे पोस्टर आता अख्ख्या शहरात लावणार आहे.
सणापुरतं काहीतरी केलं. सण असं नसणं बाई असं मला वाटतं, मला कामाला जावं रोज असं वर शेतावर, पण नाही होतं आपल्याला.
पण ती पोस्टर लावण्यासाठी तू या शहरात असायला हवी ना.
ते घरचं लय भारी पडतं, घरी नुसतं धडपड. पाच लोक फार लवकर उठलं ना, उठते मी तशी लवकर, पूजापाठ करायचं आणि परत झोपून जाते ना मी.
म्हणजे असं का बोलताय?
काम करत नाही उठून असं सकाळी. किती थंडी असते बाहेर, दरवाजाच उघडत नाही. आधी तरी मी उठले की बरोबर 3:15 3:30ला सूर्याला जल द्यायचे, पण आता जात नाही, काय फरक पडत नाही. सूर्याला जल उशिरा द्यायचं. आपलं आपलं पूजापाठ करायची, आंघोळ करायची, घर झाडायची, आतमध्ये पूजापाठ केली, बघायचे किती वाजलेत, 5 5:30 वाजतात, परत झोपायचं, उठायचंच नाही मग लवकर. मग 7:30 पण वाजतात, 7:15 7:30 7:45 असे वाजतात.
या बांगड्या तर ओळखीच्या वाटतात.
उठायचं मग बाहेरचं झाडून काढलेलं,
या तर माझ्या अम्माच्या बांगड्या आहेत. त्या तुमच्याकडे कशा आल्या?
संध्याकाळी थोडंफार झाडून काढते, मग थोडंफार झाडून काढायचं, सडा टाकायचा, बस घरं झाडायची.
हो, तुझ्या अम्मानेच दिल्या.
मग बाकीचे कामं घरातले, मग चहा पाणी करून प्यायचा.
म्हणाली तुमच्या कर्जाची रक्कम
असं दिवसभर शेतामध्ये छान वाटतं. कसं वेळ जातो काहीच कळत नाही. शेतामध्ये ना फार पटापट वेळ जातो. घरी किती दिवस किती कामं आपल्याला घरी किती करावं लागतं. इकडे जा, हे कर, ते कर, आवरावरी कर. रानामध्ये काय कसं काम करता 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 1-1.5 तास जातो. परत पाणी प्यायचं 5-10 मिनटं, परत 1-1.5 तास जातो, परत पाणी एखादा तास झाला की पाणी प्यायचं, परत एखादा तास गेला की परत पाणी प्यायचं 10-1 मिनटं, परत एखादा तास जातो ना लगेच जेवायला बसायचं. जेवलं की परत एखादा तास झाला की पाणी प्यायचं, परत एखादा तास होते का नाही तर पाणी पिलं की झालं घरी यायचं. 1 तास म्हणजे एक पात लागते पटापट अशी कामं. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनापूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. बघा आपला ब्रुनो कसा बसलाय बाहेर. 8:45 वाजले, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आता थकवा आलाय, झोप तर काही लागली नाही आहे.
अरे वस्त्र्या, हे असं अचानक काय झालंय रे?
मित्रांनो, ब्रुनो असा शांत झालेला आहे. अजून मी बेडरूममध्ये गेले ना की लगेच ब्रुनो तिकडे येतो बेडरूममध्ये. हे सगळे मस्ती करून करून दमला, फार मस्ती केली ब्रुनोने. फार हळू बोलते मी. मी बऱ्याच वर्षातनं पहिल्यांदा गोड भात केला, कारण का आम्ही जिकडे कांद्या काटायला गेले ना, माझ्या मावस भावाची छोटी मुलगी आहे त्याची, 7-8 वर्षाची असेल, तिने आज गोड भात केलेला. मला ठीक आहे म्हटलं आपण पण आज ट्राय करावा. मीही आत्ता केला, पण मी त्याच्यामध्ये जिलेबीचा रंग टाकला होता म्हणून त्याचा रंग तसा झालेला होता. आणि बऱ्याच दिवसातनं काहीतरी वेगळं छान वाटलं असा. पण मला तसं जमला नाही आहे. मी कुठेतरी, मला आठवत नाही, पण मी कुठेतरी खाल्ला जेव्हा मी असं म्हणाले मिठा चावल मिठा चावल म्हणून ते मला दिलेला. मी तो जेव्हा मी खाल्ला ना, असं आपण घास चावलं ना जिलेबीचं कसं असं लगेच काय म्हणतात त्याला ते पाक असं चावला की पटकन येतो असं बाहेर, तसं तो भातामधनं यायचा तसा. मीही थोडासा चिवट केलेला, थोडंसं पाणी थोडंसं सुटसुटीत नव्हता केला एवढा छान झालेला भात. आणि कधीतरी खायला छान वाटतं असं. आणि सकाळी आज सकाळी मी ज्वारीच्या भाकरी केलेल्या, भरलेलं कारलं काल पण केलेलं, आजही केलं.
आणि काय हादगेच्या शेंगा येतात, गवारीच्या शेंगासारख्या पातळ लांब लांब, त्या हादगेच्या शेंगाची भाजी केलेली, रस्सा, ज्वारीच्या भाकरी आणि भरलेलं कारलं, असा दुपार जेवणाचा बेत होता. खरंच मी मिस करते तुम्हाला. आजचं कालचं दुपारचं फार छान पंगत होती, दाखवण्यासारखी पंगत होती, पण नाही दाखवली. उद्या नक्कीच प्रयत्न करेन दुपारची पंगत दाखवण्याचा. पण उद्या काय सांगता येत नाही, कारण का 2 जागी 3 जागी माणसं येतील. एकदा यांचा कांदा भरायचा, थोडासा काटायचा राहिला परत भरायचा, परत ती आमचे दाजी आहेत त्यांचा पण कांदा काटायचा आहे, मग त्यांच्या तुरी पण काढायच्या. 3 जागी माणसं राहतील, एवढी काय पंगत नाही. आजची पंगत मस्त त्यांच्या घरासमोर बसलेली, जवळ घर असल्यामुळे घराच्या बाहेर पोर्चमध्ये बसलेलो सगळे, मस्त होती अंगत पंगत. आम्हाला किती आम्ही 4-5 जणांच्या भाज्या, तिकडे लांब लांब असल्यामुळे काही कोणाचं जमलं नाही आहे. छान होतं. मक्का कोणीतरी भाजून आणलेली कणस मकाची, मला असं फार आवडतं जेवायला. छान झालं आमचं. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.